कोण काय म्हणेल, लोक काय विचार करतील, जर असं केलं तर समाज काय बोलेल, या विचारांनी किती स्वप्न अर्धवट राहिली, किती कल्पना मरून गेल्या. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत कोण काय म्हणतंय यापेक्षा तुम्ही काय करताय हे महत्त्वाचं आहे. लहानपणापासूनच आपल्याला शिकवलं जातं, असं वागू नको, लोक हसतील, हे करशील तर लोक काय म्हणतील. आपण आपलं बरंच आयुष्य लोक काय म्हणतील या प्रश्नाच्या भोवऱ्यात अडकवून घालवतो. पण विचार करा, जे लोक तुम्हाला आज रोखत आहेत उद्या तेच लोक तुमचं यश पाहून म्हणतील, वा भारी आहे. मग तुम्ही तुमचं स्वप्न त्यांच्या मतानुसार जगायचं का? आज ज्या लोकांचं आपण नाव घेतो ते सगळे लोक सुरुवातीला थोडे वेडे वाटले होते. स्वातंत्र्यवीर सावरकर. ब्रिटिश राजवटीत स्वातंत्र्य बोलणं म्हणजे वेडसरपणा वाटायचा, पण त्यांनी ऐकलं नाही, त्यांनी ते करून दाखवलं. सावित्रीबाई फुले. स्त्रियांच्या शिक्षणासाठी जेव्हा त्या बाहेर पडल्या तेव्हा लोकांनी त्यांच्या अंगावर शेण फेकलं, पण त्यांनी ते सोडलं नाही आणि आज हजारो महिलांना शिक्षण मिळालं. लोक बोलतातच, चांगलं केलं तरी बोलतात, वाईट केलं तरी बोलतात. एक सत्य लक्षात ठेवा, तुम्ही काहीही केलं तरी लोक काहीतरी बोलणारच. कधी म्हणतील असं कसं शक्य आहे, कधी म्हणतील तो तर फसणारच. आणि जर तुम्ही यशस्वी झालात तर तेच लोक म्हणतील आपल्यालाही माहीत होतं तो मोठा होणारच. तुमच्या कृतीचं मूल्य तुमचं भविष्य ठरवतं. तुम्ही काय केलं यावर तुमचं आयुष्य ठरतं, कोण काय बोललं यावर नाही. एखादा खेळाडू मैदानात उतरतो तेव्हा हजारो लोक बघत असतात, कोणी ओरडतं, कोणी टीका करतं, पण खेळाडू फक्त बॉलवर लक्ष ठेवतो, कारण त्याला माहीत असतं मी काय करतोय तेच माझं भविष्य ठरणार आहे. कोण काय म्हणेल यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय म्हणता हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे का? स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्यात हिंमत आहे का? मग लोक काहीही बोलो, तुम्ही तुमचं काम करत राहा. दररोज एक टक्के सुधारणावर लक्ष ठेवा. दररोज एक कृती करा जी तुमचं आयुष्य बदलू शकते. पुस्तक वाचा, व्यायाम करा, शिकत राहा आणि चुका स्वीकारा. लोक बघतील, बोलतील, पण शेवटी यश तुमचं असेल. आपण बदलाची वाट बघतो. मोठ्या गोष्टी घडतील, परिस्थिती सुधारेल, आयुष्य झपाट्याने बदलेल, पण हे सगळं कुठून सुरुवात होतं तर एका छोट्याशा पावलापासून. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी जगता, तुमचं स्वप्न जगता, तेव्हा तुम्ही एक उदाहरण बनता. जगाला बदलायचं असेल तर आधी स्वतःला घडवा. जगाला प्रेरणा द्यायची असेल तर आधी स्वतःला सिद्ध करा. आणि हे सगळं होईल जेव्हा तुम्ही लोक काय म्हणतात हे बाजूला ठेवून मी काय करतोय यावर लक्ष द्याल. लोक काहीही बोलत, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, स्वप्न पहा, कृती करा, चुका करा, पुन्हा शिका. कारण शेवटी कोण काय म्हणतंय यापेक्षा तुम्ही काय करताय हे महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.